केदारनाथहून परतताना कोसळलं हेलिकॉप्टर. महाराष्ट्रातल्या जयस्वाल दाम्पत्यासह 2 वर्षाची चिमुरडी ठार. वणीच्या मोक्षधामात झाले जयस्वाल दाम्पत्यासह चिमुरडीच्या पार्थिवावर अंतिम संस्कार. दिनांक 15 जूनला रविवारी पहाटे केदारनाथजवळील गौरीकुंड येथे एक हेलिकॉप्टर कोसळल्याची दुर्घटना घडली. यामध्ये पायलटसह सर्व 7 प्रवाशांचा मृत्यू झाला. सकाळी 5 वाजता आर्यन एव्हिएशनच्या हेलिकॉप्टरने केदारनाथ हेलिपॅडवरून गुप्तकाशीसाठी 6 भाविक आणि पायलटसह उड्डाण केले होते. खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर जंगलात कोसळले. हेलिकॉप्टर कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाला, ज्यामुळे 7ही जणांचा मृत्यू झाला. धक्कादायक बाब म्हणजे या अपघातात महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील जयस्वाल दाम्पत्यासह चिमुरडीचा मृत्यू झाला. केदारनाथ येथे झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेत यवतमाळ जिल्ह्याच्या वणीतील तिघांचा मृत्यू झाला. राजकुमार जयस्वाल वय 41 वर्ष, श्रद्धा जयस्वाल वय 32 वर्ष व काशी जयस्वाल वय 2 वर्ष अशी मृतांची नावे आहेत. या घटनेची वार्ता वणी शहरात पोहोचताच सर्वत्र शोककळा पसरली आहे. त्यांच्या आज दिनांक 18 जूनला वणी येथे सकाळी 7 वाजता जयस्वाल दाम्पत्यासह चिमुरडीचा पार्थिव घेऊन कुटुंबीय आले. त्यावेळी नातेवाईक व मित्रमंडळी आणि प्रसारातील नागरिकांची मोठ्या संख्येने अंतिम दर्शन घेण्यासाठी गर्दी जमली होती. त्यानंतर 9 वाजताच्या दरम्यान जयस्वाल दाम्पत्यासह चिमुरडीचा पार्थिव घेऊन शहरातील प्रमुख मार्गाने अंतिमयात्रा निघून वणीच्या मोक्षधाम येथे जयस्वाल दाम्पत्यासह चिमुरडीच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी नातेवाईक व मित्रमंडळी आणि प्रसारातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com life long learning and extension certificate course in cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.